सुनील पवार खून प्रकरणी गेली अनेक वर्ष अटक असलेल्या प्रविण रसाळसह इतर सर्व आरोपींची निर्दोष मुक्तता करण्यात आली आहे. शरद उर्फ गौरव पवार यांनी दिलेल्या फिर्यादीवरून 8 जुलै 2014 रोजी पारनेर पोलीस ठाण्यात दाखल झालेल्या तक्रारीनुसार आरोपी विकास रसाळ, प्रविण रसाळ आणि इतरांवर खून करण्याचा प्रयत्न केल्याचा आरोप ठेवण्यात आला होता. या प्रकरणी भारतीय दंड संहितेच्या कलम 307 आणि इतर कलमान्वये गुन्हा दाखल होऊन अहिल्यानगर येथील सत्र न्यायालयात संबंधित खटला क्रमांक 241/2015 दाखल झाला होता. सरकारी पक्षानं या खटल्यात 13 साक्षीदारांची साक्ष नोंदवली. मात्र साक्षीदारांच्या जबाबात विसंगती आढळून आल्यानं आणि आरोपींकडून सादर केलेला बचाव ग्राह्य धरून न्यायालयाने सर्व आरोपींना निर्दोष मुक्तता दिली. तर या निकालामुळे आरोपी आणि त्यांच्या कुटुंबियांना मोठा दिलासा मिळाला असून या प्रकरणाकडे संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष लागलं होतं. तर या प्रकरणातील आरोपी क्रमांक 2 प्रविण रसाळ यांच्यातर्फे अहिल्यानगर येथील ॲडव्होकेट पंकज खराडे यांनी काम पाहिलं. तर आरोपी क्रमांक 1 विकास रसाळ आणि इतर आरोपी यांच्यातर्फे ॲडव्होकेट परिमल फळे यांनी काम पाहिलं असून त्यांना advocate Yash Pandhade, advocate Akshay Khade, advocate Tushar Jagtap, advocate Pratik Dhamdhere आणि ॲडव्होकेट आनंद कुलकर्णी यांनी सहकार्य केलं. Bureau report, news today 24, Ahilyanagar.
<clears throat> सदरचा खटला हा पारनेर तालुक्यातील एकदम प्रसिद्ध खटला होता. सदर खटल्यामध्ये बरेच दिवस कोर्टमध्ये कामकाज चालू होतं. सदर खटल्यामध्ये आज रोजी प्रविण रसाळ, विकास रसाळ, विकास आनंद रसाळ, प्रविण आनंद रसाळ व इतर सर्व आरोपींची पुराव्याअभावी मेहरबान कोर्टाने निर्दोष मुक्तता केलेली आहे. याच्यामध्ये सरकार पक्षातर्फे एकूण 13 साक्षीदार तपासण्यात आले होते. त्याच्यामध्ये महत्त्वाचे म्हणजे जखमीचा भाऊ हा फिर्यादी होता आणि त्यांचा एक साक्षीदार मित्र होता. या सर्वांच्या साक्षी झाल्या. त्याच्यामध्ये उलट तपास घेण्यात आला. तसेच याच्यामध्ये जो मेडिकल ऑफिसर होता त्याचा उलट तपास अतिशय महत्त्वाचा कोर्टाच्या दृष्टीने ठरला व त्याच्यात ज्या त्रुटी दिसून आल्या त्या त्रुटी तसेच इतर साक्षीदारांच्या मध्ये जे त्रुटी दिसून आल्या त्यांच्या जबाबातल्या त्रुटी व त्यांच्या जबाबातली जे काही फरक दिसून आला त्यावरून मेहरबान कोर्टाने त्यांना निर्दोष मुक्त केलेले आहे.
आज जिल्हा व सत्र न्यायालय AM Patil साहेब यांनी प्रविण रसाळ, विकास रसाळ व त्यांचे इतर आरोपी यांना गुन्हा जो 4/7/2014 रोजी सुनील पवारवर जीवघेणा हल्ला झाला याबद्दल जो नोंदवलेला होता 5/7/2014 रोजी, आज त्याच्यामध्ये निर्दोष मुक्तता करण्यात आलेली आहे. त्यामध्ये मी तसेच आमचे खराडे साहेब या दोघांनी त्यांच्या वतीने काम पाहिलेले आहे. सरकार पक्षाने जवळपास 13 साक्षीदारांच्या साक्षी नोंदवल्या. त्याच्यामध्ये डॉक्टर सुनील पवार तसेच शरद पवार यांच्या साक्षी महत्त्वाच्या होत्या आणि त्यांचा उलट तपास झाल्यानंतर तसेच आमच्या दोघांचा युक्तिवाद झाल्यानंतर माननीय न्यायालय या मतावर पोहोचले की त्यांना निर्दोष मुक्त करण्यात यावे. त्याच्यामुळे आज त्यांना निर्दोष मुक्तता करण्यात आलेली आहे.